श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासोबत या दिवसांमध्ये जे काही घडत आहे ते सर्व काही तुला काही शिकवायसाठी घडत आहे, तेव्हा ते मनपूर्वक स्वीकार कर. कधीकधी तुला असे वाटेल की खूप काही गोष्टी माझ्या मनाच्या विरोधात घडत आहेत, सर्वच काही माझ्या मनाच्या विरोधात होत आहे, मी कुणाकडे जाऊ? भगवंत माझं ऐकत नाही किंवा परमेश्वर माझा आवाज ऐकत नाही, माझी प्रार्थना ऐकत नाही. पण अगदी तुझ्या त्या क्षणाला देखील माझी मदत तुला हवी असेल त्या त्या क्षणाला मी ती पुरवील, कारण मी तुझा देव आहे, तुझा भगवंत आहे. तुझ्यासाठी मी जे काही घडवून आणणार आहे त्यात तुझ्यासाठी सर्व काही चांगलं असेल, जे आज तुला डोळ्याने दिसू शकत नाही, पण परिवर्तन घडत आहे. परिवर्तनासाठी तयार हो, कारण जेव्हा परिवर्तन घडते तेव्हा ते तुम्ही स्पष्टपणे पाहू शकत नाही, पण परिवर्तन हळूहळू घडत आहे. काळजी करू नका. तुम्ही ज्या गोष्टींकडे लक्ष देत आहात ते लक्ष पुरवत राहा. कठीण तुमच्या आयुष्यातून संपून जाणार आहे. ज्या अपेक्षा तू सोडून दिल्या त्या स्वप्नांना तू मनापासून स्वीकार करत राहा, कारण आता बदल घडणार आहे, परिवर्तन घडणार आहे, जे तुमच्यासाठी अगदी काही क्षणातसुद्धा घडू शकते. ते परिवर्तन मोठे असेल जे तुमच्यासोबत घडत आहे. शांतता पालन करा, कारण शांततेत तुम्हाला सुख, शांती, आनंदाची प्राप्ती होईल. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर भगवंताची तुमच्यावर कृपा आहे आणि कृपादृष्टी आहे हे समजून घ्या. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर ही चोवीस तास तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. स्वामी म्हणतात, डोळे मिटून हा संदेश ऐकत राहा, कारण आज मी अद्भुत आशीर्वाद घेऊन तुझ्यासाठी आलो आहे. तुला सर्व काही संपले आहे असे विचार जेव्हा पडतील तेव्हा तुझ्या नशिबात मी चमत्कार करणार आहे. बाळा, घाबरून जाऊ नकोस, कारण मला तुझी मदत करायची आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही दूरवरचा विचार करत वेळ घालवत बसू नको. आज जे काही तुझ्या हाती आहे, जे काही तू घडवू शकतोस, करू शकतोस, त्याकडे लक्ष पुरव, वाटचाल कर, कारण पुढे तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद ठेवले आहे. बाळा, आयुष्यात कितीही संकट आली, कितीही लोकांनी तुला कमी लेखलं किंवा तुला एकटं टाकलं तरी हे लक्षात ठेव की मी तुझ्या मागे उभा आहे. आणि जेव्हा तुझा करता करविता तुझ्या पाठीमागे उभा आहे तेव्हा घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही. ज्या तुझ्या अपेक्षा आहे त्या तू सोडून दिल्या आहेस, पण ते सर्व काही तुला मिळणार आहे. तुझी स्वप्न आता पूर्ण केल्या जाणार आहेत. तुझ्या भाग्यात तो चमत्कार आशीर्वाद मी देणार आहे. अगदी पुढील काही मिनिटात तुमच्यासाठी आयुष्यात असे काहीतरी परिवर्तन घडणार आहे जे तुम्ही सर्वोत्तम आशीर्वादासाठी प्राप्त केलेले असतील. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जावे. तुम्ही तुमच्या आयुष्यात अगदी ते करावे जे तुम्हाला हवे आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटते की काही गोष्टी अशक्य आहेत, पण देवाला ते सर्व काही शक्य आहे. तेव्हा शांत राहा, आनंदी राहा, कारण जे काही तुमच्या वाट्याला येत आहे ते भगवंताचे आशीर्वाद मानून जो कोणी स्वीकार करतो त्यासाठी परिवर्तन घडत आहे. अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुझ्यासाठी जे काही चमत्कारिक घडणार आहे त्यासाठी तयार हो. मला तुझी मदत करायची आहे. तुम्ही ज्या इच्छा अपेक्षा करत आहात त्या पूर्ण करणारे क्षण तुमच्या आयुष्यात येणार आहे. अगदी काही गोष्टींवर विश्वास ठेवा, कारण देव सुख वाढवतो, आनंद वाढवतो आणि तुम्हाला चमत्काराने परिपूर्ण करतो. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणाला सुद्धा घडू शकतात. तुम्ही फक्त चिंता करू नका, काळजी करू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा प्रवास सुरू आहे. तू एकाकी नाही, तू एकटा नाही. तुझ्या स्वामींचा आशीर्वाद प्रत्येक क्षणाला तुझ्या मनाला स्पर्श करतो, तुला त्या सर्व काही गोष्टींसाठी, पूर्ततेसाठी तयार करतो. कधीकधी काही गोष्टी तुम्हाला अंधाराच्या वाटू लागतात, पुढे पाऊल टाकणे देखील अशक्य वाटू लागते. तेव्हा देखील माझे स्मरण कर. मी तुला साथ देईल, मी तुला उंचावेल, मी तुला उंच भरारी घेण्यासाठी तयार करेल. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेवून पाऊले पुढे टाक. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती स्वीकार करण्यास तू तयार आहेस? जर तयार असशील तर आताच होय म्हणून ते स्वीकार कर, कारण तुझ्या वाट्याला जे काही येणार आहे ते खूप काही मोठ्या प्रमाणात आहे. ते कुणीही तुझ्यासाठी अशक्य करू शकत नाही, कारण तुझ्या देवाने ते तुझ्यासाठी शक्य केलेले आशीर्वाद आहेत. तुझ्या शक्यता वाढवल्या जात आहेत. देव म्हणतात, बाळा, अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुझ्यासोबत मोठा चमत्कार घडू शकतो. तुम्ही जेव्हा अंधारातून चालता आणि तुम्हाला दिव्य प्रकाश दिसत नाही तेव्हा माझे स्मरण करा. तुम्हाला तुमच्यासाठी तो दिव्य प्रकाश दिसून येईल आणि तुम्हाला तुमचे मार्ग दिसू लागतील. काहीही कठीण नाही, कारण सर्व काही शक्य करणारा तुमचा देव परमात्मा तुमच्यासोबत आहे.
अगदी पुढल्या क्षणाला तुम्ही तुमच्या चमत्कारांसाठी तयार केल्या जात आहात. अगदी काही गोष्टी आजपर्यंत घडल्या नसतील पण त्या घडतील आणि तुम्ही पुढे जाल. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. आर्थिक संपन्नता तुम्ही ज्यासाठी प्रयत्न करत आहात त्या देखील वाढवल्या जाणार आहेत, कारण देव तुमची मदत करतो, देव तुम्हाला उंचावतो, देव तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करतो. जर तुम्हीही स्वामी माऊलींचे आशीर्वाद दिव्य आहेत ते प्राप्त करण्यासाठी देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत असाल तर तुमचे जीवन उंचावेल, तुमच्या आनंदाला पारावार उरणार नाही. तुमच्या आयुष्यात सगळं काही सकारात्मक होताना तुम्हाला दिसून येईल. काही गोष्टी आज खूप काही कठीण वाटत असतानाही देव तुमच्यासाठी सर्व काही सोपं करून देतो. देव तुम्हाला उंचावतो आणि देव तुम्हाला एखाद्या मोठ्या आनंदासाठी तयार करतो. जर तुम्हीही त्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात अशी तुमची भावना आहे, देवावर तुमचा संपूर्ण विश्वास आहे, तर आत्ताच होय देवा, मला स्वीकार आहे, तुमचे दिलेले प्रत्येक आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही शक्यतांना वाढवण्यासाठी तुझा देव भगवंत आज तुझ्या पुढे आहे. तुम्ही जेव्हा काहीतरी मागू इच्छिता तेव्हा ते मिळण्याची हमी देणारा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहिल्यास तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिणाम घडणार आहेत. स्वतःला कधीही कमजोर मानू नको, कारण जे कोणी स्वतःला कमजोर मानतात ते देवाची साथ सोडतात आणि तुला देवाची साथ धरायची आहे, देवाचे नामस्मरण करायचे आहे, कारण देव स्वतःहून तुझ्यापर्यंत येऊन तुला ती साथ प्रदान करतो. तुला उंचावण्यासाठी, तुझ्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, तुला कर्जातून मुक्त करण्यासाठी ते मार्ग दाखवू इच्छितो. जर तू त्या मार्गांवर चाललास तर तुझे कठीण संपून जाईल, कर्जही कमी होत होत एक दिवस संपून जाईल. बाळा, आर्थिक संपन्नतेचा पूर येईल जर तू तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करू शकत असशील, त्यासाठी कार्य करण्यास तयार असशील तर आत्ताच होय मी तयार आहे, मी सज्ज आहे असे टाईप कर. विविध मार्ग आहेत जे मी तुला दाखवत जाईल, त्या त्या मार्गावर चालून तू तुझ्या संकटांना सहज पार करू शकशील. इतकी शक्ती मी तुला प्रदान करतो. आता इथून पुढे कुणीही तुमच्या मार्गात कितीही आडखाटे आणण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तरीही तुम्ही न थांबता तुमचा प्रवास पूर्ण कराल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. देवाने तुमची निवड केली आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. तुमच्या आर्थिक संपन्नतेसाठी तुमची निवड झाली आहे. स्वामी माऊली तुम्हाला नेहमी सहाय्य देव, तुम्हाला कर्जातून बाहेर पडण्याचे मार्ग देवत, तुम्हाला सुख, संपन्नता, आनंद आणि प्रगतीची वाट देवत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.